पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खोपोली नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांच्या पतीची शुक्रवारी सकाळी हत्या करण्यात आली. अज्ञात मारेकऱ्यांनी धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात मंगेश काळोखे यांचा जागीच मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर खोपोली शहरात खळबळ उडाली. काळोखे यांच्या हत्येच्या निषेधार्थ खोपोलीत बंद पाळण्यात आला. हल्लेखोरांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. मंगेश काळोखे हे सकाळी सात वाजता त्यांच्या मुलांना शाळेत सोडून घरी परतत होते. यावेळी एका वाहनातून चार ते पाच अज्ञात इसम तेथे आले. त्यांनी धारदार शस्त्रांनी काळोखे यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात काळोखे यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे खोपोली परिसरात एकच खळबळ उडाली. सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना कार्यकर्ते म्हणून मंगेश काळोखे सुपरिचित होते. काळोखे यांच्या पत्नी नुकत्याच पार पडलेल्या खोपोली नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मधून शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवली होती. त्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. त्यामुळे राजकीय वैमनस्यातून ही हत्या झाली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान या घटनेनंतर खोपोलीत कडकडीत बंद पाळण्यात आला. आरोपींना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात आणला. शवविच्छेदनानंतर या प्रकरणी खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. दरम्यान फरार झालेल्या आरोपींचा शोध पोलीस तपास करत आहेत. या घटनेनंतर खोपोली परिसरात वाढीव पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी खोपोलीत दाखल झाले असून त्यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.